मनीने उचलला सरपोतदारांवर हात, होणार त्याला कठोर शिक्षा. Navi Janmen Mi मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. स्वानंदी आणि मनीला बाळ तर झालं, पण ते त्यांच्यापासून सरपोतदारांनी हिरावून घेतलं आणि यानंतर आता त्यांचा खरा चेहरा मनीसमोर आलेला आहे, ज्याने मनीचा राग अनावर होतो आणि तो सरपोतदारांना खेचत गाडीच्या बाहेर काढतो आणि त्यांच्यावर हात सुद्धा उचलतो. इतकंच नाही तर त्यांना जीवे मारण्यापर्यंत तो जातो, पण त्यानंतर मात्र त्यांची सुटका होते आणि मनी स्वतःच्या रागावर आवर घालतो. पुढे बघायला मिळते की सरपोतदार रागाने आपल्या ऑफिसपर्यंत जातात, पण त्यांचा राग खूप जास्त झालेला आहे. ते ऑफिसमधल्या वस्तू फेकाफेक करतात. इतकंच नाही तर मनीला त्याची आई येऊन विचारते की काय झालंय, ते खूप रागात आत गेलेत म्हणून. तेव्हा मनी त्यांना म्हणतो की मी त्यांच्यावर हात उचलला आणि मी त्यांना जीवे मारणार होतो. हे ऐकल्यावर मात्र आईच्या पायाखालची जमीन सरकते आणि त्या म्हणतात की हे तू काय केलंयस, सापाच्या शेपटावर पाय ठेवलायस म्हणून. तो माणूस खूप वाईट आहे, तो आता आपल्यासोबत काय करेल याचा तू विचार सुद्धा करू शकत नाहीस. आणि मनीला सुद्धा आता हे लक्षात आलंय की त्याने रागाच्या भरात काहीतरी चुकीचं केलंय म्हणून. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे. एकीकडे सरपोतदार म्हणतायत की त्याला शिक्षा ही होणारच, कारण त्याने त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे, तर दुसरीकडे मनीला सुद्धा आता कुठे ना कुठे आपली चूक लक्षात आली आहे की त्याने चुकीचं पाऊल उचललंय रागाच्या भरात आणि अतिघाई केलेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की नेमकी आता ही मालिका काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.